चोंडी येथे एकेकाळी चिंचा बोरे भाजीपाला विकणारा प्रसाद उर्फ पिंट्या गायकवाड एक वर्षापूर्वी किहीम सरपंच पदावर विराजमान. आज 16 डिसेंबरला त्यांचा वाढदिवस साजरा होतोय. अलिबाग तालुक्यातील चोंडीतील सामाजिक कार्यकर्ते किहीम सरपंच प्रसाद गायकवाड यांनी सामाजिक कार्यांच्या जोरावर सर्वसामान्य जनतेच्या मनात आदराचे स्थान प्राप्त केले. कोणीही कुठलीही समस्या घेऊन जेव्हा आपल्या दारात येतो तेव्हा गरजवंताला रिकाम्या हाताने हताश होऊन परत न पाठवणारा प्रसाद उर्फ पिंट्या गायकवाड लहानपणापासून सर्व स्तरातील महिला पुरुष सर्वांनाच ते परिचित आहेत. 12वी पर्यंत शिक्षण, घरात एक मोठा भाऊ, मोठी बहीण, आई बाबा असा परिवार. वडील सुधीर उर्फ बाळू गायकवाड. घरची बेताची परिस्थिती, गावोगावी जाऊन आईस्क्रीम, कुल्फी, कॅन्डी विकून त्यांनी मुलांना ऐपतीनुसार शिक्षण दिले. पिंट्या यांनी 12वी पर्यंत शिक्षण पूर्ण करून वडिलांना घरात आर्थिक मदतीच्या उद्देशाने किहीम समुद्रकिनारी पर्यटकांना चिंचा, बोरे, कैऱ्या विकून तसेच चोंडी नाक्यावर वडिलांसोबत भाजीपाला विकून हातभार लावला. काही दिवस मुशेद येथील मंडप डेकोरेशन किशोर सातमकर व रत्नकांत भगत यांच्याकडे मोलमजुरी केली. दरम्यान वडिलांचे मित्र काँग्रेस पक्षाचे अलिबाग उरण मतदारसंघाचे माजी आमदार स्वर्गवासी मधुसेठ ठाकूर यांच्या तालमीत राहून सामाजिक व राजकीय धडे गिरवी त्यांच्याकडून 80% समाजकारण तर 20% राजकारणाचे ज्ञान प्राप्त केले. मोठा भाऊ व बहीण यांच्या विवाहानंतर 2009ला त्यांचा विवाह झाला. सामाजिक व राजकीय क्षेत्रातील अनुभवाचा पुरेपूर वापर करून पहिल्यांदाच 2018ला किहीम ग्रामपंचायत सदस्य म्हणून चोंडी मतदारसंघातून निवडणूक जिंकून मतदारसंघातील जनतेची सलग 5 वर्ष पाणी, वीज, रस्ते, आरोग्य सेवा पुरवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. ग्रामपंचायत हद्दीतील नागरिकांनी पिंट्या गायकवाड यांनी कोरोना काळातील केलेली सर्व प्रकारची वैद्यकीय, रुग्णवाहिका, अन्नधान्याची मदत, कोरोना लसीकरण पूर्ण करण्यासाठी केलेली मदत, तसेच कोरोनाच्या अंतिम टप्प्यात किहीम ग्रामपंचायतीची मुदत संपल्याने ग्रामपंचायतीचा कारभार प्रशासकाकडे सोपविण्यात आला. त्यावेळी प्रसाद यांनी किहीम ग्रामपंचायत हद्दीतील नागरिकांना स्वतःच्या खर्चाने टँकरने पाणी पुरवठा केला. कोणत्याही क्षणी कोणत्याही ठिकाणी कोणाच्याही मदतीला धावून जाणाऱ्या तसेच ग्रामपंचायत हद्दीत अनेक विकास कामे करणाऱ्या या कार्यकर्त्यांची नागरिकांना जाण होती, तसेच त्यांना पाठिंबाही मिळत होता. या संधीचा फायदा घेऊन 2023च्या किहीम ग्रामपंचायतीच्या निवडणुकीच्या वेळी त्यांनी अपक्ष म्हणून थेट सरपंच पदाच्या निवडणुकीत निवडून येत बाजी मारली. सरपंच पदावर निवडून आल्यावर सर्वसामान्य जनतेच्या मनात आपल्या हक्काचा माणूस म्हणून निवडून आल्याने चाहत्यांसह सर्वांनी जल्लोष केला. गायकवाड यांनी सरपंच पदाच्या कारकिर्दीत किहीम ग्रामपंचायत हद्दीतील अनेक विकास कामांची शासन स्तरावर मंजुरी मिळवली. त्यामध्ये काही विकास कामे पूर्ण झाली तर काही प्रगतीपथावर आहेत. प्रामुख्याने चोंडी येथील आदिवासी स्मशानभूमीकडे जाणाऱ्या रस्त्याचे काँक्रिटीकरण कामत येथील रस्ता खडीकरण, चोंडी येथील आदिवासी स्मशानभूमी दुरुस्ती व सुशोभीकरण, बामणसोरे येथील नदीपात्रातील गाळ काढणे, पे अँड पार्क समुद्रकिनारी संरक्षण भिंत, भिल्लेश्वर मंदिर येथील पिंडदान शेडची दुरुस्ती, सार्वजनिक विहिरी ते अंगणवाडी कामत गटार बांधकाम, किहीम ग्रामपंचायत हद्दीतील सर्व अंतर्गत रस्त्याच्या कडा साफसफाई, किहीम भिल्लेश्वर तलाव येथील विहिरी दुरुस्त करून फिल्टर प्लांट बसवणे अशी अनेक विकास कामे करत असल्याचे सांगितले जाते. सर्वसामान्यांच्या मनातील हक्काचा माणूस, गोरगरिबांचा कैवारी, सर्वसामान्य कार्यकर्ता, नागरिकांना सामाजिक कार्यात नेहमीच योगदान देत प्रत्येक कार्यात त्यांचा सहभाग उल्लेखनीय आहे, असे त्यांचे चाहते व सर्वसामान्य जनता मोठ्या अभिमानाने सांगत असल्याचे ऐकण्यास मिळते. सामाजिक कार्यकर्ता तथा किहीम ग्रामपंचायत सरपंच प्रसाद उर्फ पिंट्या सुधीर गायकवाड यांचा आज 16 डिसेंबर 2024 रोजी 37वा वाढदिवस साजरा होतोय. ते 38व्या वर्षात पदार्पण करत आहेत. त्यासाठी त्यांच्या असंख्य चाहत्यांकडून त्यांना कोटी कोटी शुभेच्छा. महाराष्ट्र वेदभूमीसाठी अब्दुल सोगावकर, अलिबाग. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.